नमस्कार, स्वागत आहे आपलं पुणे मिरर आणि Civic Mirrorमध्ये. सध्या पुण्यामध्ये राज्यभरात गणेशोत्सव मोठ्या धूमधामीत आणि उत्साहात पार पडतोय आणि आज आपल्यासोबत पुणे मिरर आणि सिविक मिररच्या विद्या गणेशाला उपस्थिती लावली आहे सिद्धार्थ जाधव यांनी. ते एकटेच नाही आले तर प्रेक्षकांसाठी आपला एक सिनेमा घेऊन आले, त्या सिनेमाच्या बाबतीत जाणून घेऊयात. तर आतली बातमी फुटली टायटल आहे पिक्चरचं, काय नेमकं वाटलं हा रोल एक्सेप्ट करताना?
नाही, इंटरेस्टिंग फिल्म आहे आणि अं, मी आहे, मोहन आगाशे, डॉक्टर मोहन आगाशे सर आहेत, रोहिणी हट्टंगडी मॅम आहेत, प्रीतम कागणे आहे, ही सगळी टीम आहे. जैनेश सर आणि विशाल अं, गांधी यांनी दिग्दर्शन केलं आहे. विजी फिल्म्स आहे. अं, कमालीची फिल्म आहे. बेसिकली खूप वर्षांची इच्छा खूप वर्षांची इच्छा होती की डॉक्टर मोहन आगाशे सरांबरोबर काम करायला मिळावं आणि ती संधी ह्या सिनेमाच्या निमित्ताने मिळालेली आहे. पुण्यात प्रमोशनला कमालीचा फिरतोय गणेशोत्सव, ज्या पद्धतीने भाई दणक्यात साजरा होतोय, मजा येते. आम्ही कलावंत आले पण वाजवतोय, पण त्यात अ, आज अ, पुणे मिरर आणि सिविक मिररच्या गणपती बाप्पाला येऊन खूप मस्त वाटलं.
हो, आम्ही पाहिलं.
मी एकटाच नाही, आमची संपूर्ण टीम आली आहे आणि प्रमोशनच्या निमित्ताने का होईना पण बाप्पाचे आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर किंवा डोक्यावर आहेत. इंटरेस्टिंग फिल्म आहे यार, अ, लोकांचं मनोरंजन करणारी फिल्म आहे, पण त्याबरोबर काही काही गोष्टी पण सांगणारी फिल्म आहे ती. आणि अ, प्रीतम असेल, मी असेल, डॉक्टर मोहन आगाशे सर असेल किंवा रोहिणी रोहिणीताई असतील, कमालीची कामं झाली आहेत. त्यामुळे एक्सायटेड आहे. एकोणीस तारखेला हा सिनेमा संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होतो.
नक्कीच. आत मी टीजर पाहिला, त्याच्यामध्ये मोहन आगाशे सर जे आहेत ते सुपारी देताना, तर ती सुपारी सक्सेसफुल होते का? म्हणजे सुपारी करून टाकले काय?
हो, पुणे मिरर तशा बातम्या बातमी फोडतेच, पण मी पुणे मिररकडे ही बातमी फोडणार नाही आहे. ती बातमी तुला एकोणीस तारखेला पाहायला मिळेल. पण गोष्ट खूप मस्त आहे. अ, आ- आमच्या बरोबरीने अ, भारत गणेशपुरे सर आहेत किंवा विजय निकम सर आहेत किंवा आमचे आनंदा कारेकर आहेत. आता जिला नॅशनल अवॉर्ड मिळाला अ, नाळ टूसाठी, ती त्रिशा ठोसर या सिनेमात आहे. मी बोलतो की चांगली कलाकारांची फौज आहे आणि आमचे डिरेक्टर विशाल गांधी नेहमी म्हणतात की ना, ही गोष्ट आपल्या घरातल्या आजी आजोबांची आहे, ही ती गोष्ट सांगण्याचा प्रयत्न ह्या सिनेमात केला आहे. आणि त्रिशा ठोसर जी पाच सहा वर्षाची कलाकार आहे आमच्या सिनेमात, ते मोहन आगाशे सर ज्येष्ठ अभिनेते, ह्याच पद्धतीने मायबाप रसिक प्रेक्षकांना छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी फिल्म आहे.
आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे गौतमी पाटील सोबत तू डान्स केला या मूवीमध्ये, तर काय सांगशील गौतमी पाटील सोबतचा अनुभव कसा होता? कारण गौतमी पाटील अख्ख्या महाराष्ट्राला नाचवते, तिच्यासोबत तू नाचलेस, कसा अनुभव होता?
अरे खूप गोड मुलगी आहे ती आणि अं, खूप सिन्सिअर आहे. ह्या सिनेमाच्या निमित्त याच्या अगोदर मी स्टार प्रवाहाच्या एक दोन इव्हेंटला मी तिला भेटलो होतो. माझा शो चालला धिंगाणा, त्याच्या एका एपिसोडला ती आली होती. पण खूप गोड साधी, काम करताना ती म्हणजे वचका काम करते, जबराट काम करते, पण व्हेरी कॉपरेटिव्ह आणि मला खूप मजा आली. तिलाही खूप मस्त, आम्ही खूप गोष्टी डिस्कस केल्या की कसं करायचं, काही स्टेप्स होत्या, मग ते दादा हे कसं करायचं, दादा मग हे बरोबर होईल ना. आणि आम्ही रात्री केलं आहे ते अख्खं गाणं, ते थंडी या सगळ्या गोष्टीत.
पण खूप चांगली कलाकार आहे आणि उत्तम काम केलं आहे आणि उत्तम डान्स केला तिने.
गौतमी सोबतच आपली चिमू जी आहे त्रिशा ठोसर, तिच्यासोबत पण एक गाणं आहे, तर काय अनुभव होता या गाण्याचा?
नाही, त्रिशा कमालीची टॅलेंटेड मुलगी आहे. तिने म्हणजे तिला नॅशनल मिळालं ही खरंच तिच्या अभिनयाची पोच पावती आहे. आमच्या सिनेमात ती आतली बातमी फुटलीमध्ये तिने अप्रतिम काम केलं आहे. ती बेसिकली या सिनेमात मी सचिन नावाचं कॅरेक्टर आहे, तो बाप आहे, त्याची एक मुलगी आहे. तर तसं मी पहिल्यांदाच काम करतो तिच्याबरोबर, पण आमच्यातलं बॉन्डिंग कमाल आहे. आणि ते जावेद अलीने गायलेलं गाणं आहे, आमच्या ॲग्नेलने त्याचं म्युझिक दिलं आहे. ते गाणं खूप गोड आहे, मला खूप आवडतं. मी माझ्या मुलींबरोबर ते रिलेट करतो. तर मी त्रिशाबरोबरचं माझं कनेक्शन बाप मुलीचंच आहे, ती त्या पद्धतीने मला भेटते आणि तेच सिनेमातही दिसतंय.
बरं, सेटवरची कुठली आतली बातमी आहे का जी अजून फुटलेली नाहीये?
नाही, अशी कुठली बातमी नाही आहे. उलट मला खूप मस्त वाटतं की डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणी हट्टंगडी मॅम एवढे एवढे एक्सपिरियन्स अभिनेते अभिनेत्री आहेत, त्यांच्याबरोबर काम करताना मी हे प्राऊडली सांगेन की ना त्यांचा अनुभव त्यांनी कधी आमच्यावर लादला नाही किंवा त्यांनी आम्हाला जज नाही केलं की अरे असं काय काम करतो, असं काय काम करतो. उलट ते काम करताना दोघंही आम्हाला ॲप्रिशिएट करत होते, मला आणि प्रीतमला, कारण हे पहिल्यांदा आम्ही त्यांच्याबरोबर काम करत होतो. तर मला वाटतं की एक्सपिरियन्स ह्यालाच म्हणतात की समोरचा अभिनेता करतो त्याला थोडं बूस्ट करावं. सो मोहन सरांनी आणि रोहिणीताईंनी मला आणि प्रीतमला त्या पद्धतीने बूस्ट केला आणि ही ही खूप चांगली गोष्ट होती. नाही तर थोडं दडपण आलेलं, कसं काम करायचं, मग ते काय रिॲक्ट होतील, एवढा अनुभव आहे त्यांच्याकडे. पण नाही, येस, त्यांनी खूप सामावून घेतलं.
तर ही आतली बातमी जी आहे ती एकोणीस तारखेला फुटणार आहे. आम्ही बघायला जाणार आहोत आणि तुम्ही नक्की या.